एकादशीनिमित्त मी विठ्ठलाचा अभंग टाकत आहे. जर तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. तुमचं एक लाईक फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय नाही, मी तुम्हाला माझा परिवार मानतो, तुम्ही मला मानत नाही. मग तुमचं एक लाईक माझ्या खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची, इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची, इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची. घरी आहे देवा माझ्या लेकी सुना, म्हणूनच हातात घेतला विणा. घरी आहे देवा माझ्या लेकी सुना, म्हणूनच हातात घेतला विणा. लाज नाही देवा मला घरी जाण्याची, लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची, इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची. घरी आहे देवा माझे मूल बाळ, म्हणूनच हातात घेतला टाळ. घरी आहे देवा माझे मूल बाळ, म्हणूनच हातात घेतला टाळ. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, इच्छा नाही होत मला घरी जायाची, इच्छा नाही होत मला घरी जायाची. कंटाळून गेले देवा याच संसारी, म्हणूनच वाचली ज्ञानेश्वरी. कंटाळून गेले देवा या संसारी, म्हणूनच वाचली ज्ञानेश्वरी. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, इच्छा नुण होत माझी घरी जाण्याची, इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची.
कंटाळून गेले देवा घरी दारी, म्हणूनच केली मी पंढरीची वारी. कंटाळून गेले देवा घरी दारी, म्हणूनच केली मी पंढरीची वारी. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची. इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची, इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची. तुकाराम सांगून गेले भजन करा, चुकेल चौऱ्याऐंशीचा फेरा. तुकाराम सांगून गेले भजन करा, चुकेल चौऱ्याऐंशीचा फेरा. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची. इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची, इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची. लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची, लाज नाही देवा मला तुझ्या सेवेची. इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची, इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची, इच्छा नाही होत माझी घरी जाण्याची. एकादशीच्या कार्तिक एकादशीच्या निमित्तानं हे विठ्ठलाचा अभंग टाकीत आहे. जर तुम्हाला आवडत तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.